आज खूप थकले, दिवसभर बनवत होते राशनच्या तांदळाची कुरडई. याचे पण खूप प्रोसिजर असतात हा. आधी तांदूळ भिजत घालायचं रात्री झोपताना, त्यात पाणी टाकून भिजत घालायचं आणि सकाळी पुन्हा त्याचं पाणी काढायचं आणि दुसरं पाणी टाकायला लागतं, पुन्हा भिजत घालायचं, पुन्हा त्याच्या तिसऱ्या दिवशी पुन्हा त्याचं पाणी काढायचं. दोन तीन दिवस चांगलं भिजलं ना तांदूळ, मग त्याला पिसायचं मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये पिसून पुन्हा त्यात पिसायचे, थोडं पाणी टाकून पुन्हा ते ठेवायचं झाकून. पुन्हा सकाळी उठून त्याच्यावर जे पाणी येतं ते काढायचं, पुन्हा झाकून ठेवायचं. पुन्हा त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचं पाणी काढायचं. म्हणजे जसं रव्याची प्रोसिजर होती ना तसंच आहे, पण थोडा फरक आहे तांदळाचा. ते वरचं वरचं पाणी येतं ना ते काढत काढत राहायचं आणि खाली जो चीक उरतो ना त्या चीक चीक आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायचं. तर तुम्हाला मी व्हिडिओ टाकणारच आहे, तुम्हाला कळेलच तांदळाची कुरडई कशी करायची आहे. तर आपल्या लाईव्हवर आलेले आहेत पांडुरंग दादा. पांडुरंग दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. राजेंद्र दादा, राजेंद्र दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. विराज दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. दशरथ दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. आणि ते मावशी आलेली आहे, मावशीचं बी स्वागत आहे लाईव्हवर. अच्छा, काय आपण कुठून बोलत आहात? मी मुंबईवरून बोलते.
खंड खंडू दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. प्रवीण दादा, तुमचं बी स्वागत आहे लाईव्हवर. अहो राशीच्या रा राशीच्या नाही, राशनच्या आहे, राशनच्या. राशनला फ्री तांदूळ भेटतं ना, आ, त्याच्या कुरडई बनवलेले आहेत. गेले कशासाठी एवढा आम्हाला सांगा हो. नाही, आता उन्हाळा आहे ना. आता कसं पावसाळा लागला की मग माणसं कसं तळून खाऊ वाटतं ना काय ना काय. आता उन्हाळ्यामध्ये जे करायचं असतं ते के- करत असते मी उन्हाळ्यामध्ये. तर मावशी बोलत आहे, छान कुरड्या केल्या हो. तर आपल्या लाईव्हवर दोनशे एकोणसत्तर आहेत, लाईक मात्र एक बी नाही. तर लाईक करा, तेवढंच प्रोत्साहन भेटतं लाईक केल्यावर. लाईव्हवर एवढे जण येतात, लाईक मात्र थोडेच असतात. मला वाटतं की तुम्हाला कुरडई आवडत नाहीत. कुरडई आवडत असेल तर लाईक करा. हो, सगळं खायला वाटतं उन्हाळ्याच्या दिवसात, काहीच वाटत नाही त्याला काय. आता सारखा पाऊस पडतोय, आता उन्हाळ्यात उन्हाळा कशामुळे पावसाळा म्हणायचा आहे. नाही नाही, आमच्याकडं ऊन आहे. पाऊस फक्त एकदाच पडला होता. आ, तेव्हा खूप मोठा वादळ वगैरे आलं होता आणि मुंबईमध्ये खूप नुकसान झालं. म्हणजे घाटको घाट घाट घाटकोपर ठिकाणी खूप माणसं मेलेत. आणि वडाळ्याला पण माणसं मेले. आमच्याकडे दोन तीन ठिकाणी अ, अ, वादळ आलेले. आणि एकदाच पाऊस पडला, त्यानंतर मग कडक उन्हाळा चालू झाला. आमचं गाव सोलापूर आहे. आम्ही सोलापूरकडचे. ओके ओके, लाईक करा सगळ्यांनी. मग मला वाटन की सगळ्यांना कुरडई आवडतात खायला. आमचा स्टॉल पण असतो. महिला बचत गटात गट आहे ना आमचा, तर आम्ही स्टॉल पण लावतो.
असं उन्हाळ्यामध्ये करणारे कामं मी करते. ॲक्च्युली मी शिलाई वगैरे करते. आता पावसाळा लागला का मग शिलाई काम चालू करणार. आणि मी प्राणी सेवा करते. मुक्या प्राण्यांना खाऊ पिऊ वगैरे घालते त्यांना. त्यांची तब्येत खराब झाली किंवा काय झालं तर मग दवाखान्यात वगैरे घेऊन जाते मी. कारण की कसं असतं माहिती आहे का, आता प्रत्येक येणारे जाणारे माणसं बघतात त्या प्राण्यांना. जे पाळीव नसतात असेच पडलेले असतात एरियामध्ये इकडं तिकडं, कुणी लक्ष देत नाही. तर त्यांच्यावर मला जमेल तितका मी त्यांच्यावर घरगुती उपचार करते. आणि समजा नाहीच जमलं तर मग शिवडी या ठिकाणी वगैरे घेऊन जाते मी, किंवा आपल्या जवळपास दवाखाना असेल तिथं, किंवा गाडी बोलवतो आम्ही असं. म्हणजे असे आम्ही प्राणी सेवा करतो. भाग्यश्री ताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. ताई आम्ही पण सोलापूरचे. हो का? अच्छा अच्छा. मग गावाला नाही गेलात का उन्हाळ्यामध्ये सुट्टीमध्ये? अमोल दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. आम्ही कोल्हापूरकर. ओके ओके, कोल्हापूर गाव आहे तुमचं. हो का, जाऊन आले? तर आपला व्हिडिओ टाकणार आहे कुरडईचा मस्त. रव्याचा बी टाकला, मस्त रिस्पॉन्स दिलेला आहे सगळ्यांनी. पण काय झालं माहिती आहे का, लाईकच कोणी जास्त केलं नाही. त्यामुळं थोडंसं मला थोडंसं म्हणजे उदास वाटतं की असं वाटतं की काय चूक वगैरे झाली की काय त्यात. म्हणजे इतका छान व्हिडिओ मी बनवलाय. जर काही चुकत असेल तर तुम्ही मला सांगू पण शकता कमेंटमध्ये, असं काय नाही. कारण की बघा, आपल्याला प्रत्येकाकडून काही ना काही शिकायला भेटतं, त्यामुळं काय जास्त वाईट वाटून घ्यायचं नाही असं मला तर वाटतं.
तर माझ्याकडं चार मांजरी आहेत. आता दोन सध्या आहेत इकडं. तीन तीन एक तीन पाळते, सॉरी. एक तर एक गेली ना पिल्लांची आई, दुसरीकडे राहते ती. हे बघा इकडच आहे. चेहरे दाखव. इकडे येऊ नका जवळ जास्त. बस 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 बस. बघितले दोघी जणी <laughs> खायला खायला मागतात ते. माझा छोटा मुलगा त्यांना खायला चारतोय. कोण? कलावती पा कलावती ताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. कसे आहात? हो, तुम्हाला बी आवडते का कुरडई? अच्छा, हम्म, म्हणून तुम्ही जीभवालं पाठवले वाटतं, जीभ बाहेर काढ. तुम्ही काय बनवलं की नाही? अच्छा, काय शैतान म्हणजे काय? शेतान कळालं नाही मला. शैतान म्हणजे काय? नाही समजलं मला काय बोलताय. तुमचं गाव कोणतं आहे? आम्ही सोलापूरकडचे. सोलापूर आहे, सोलापूर. तुम्ही कुठं राहता ताई? कलाताई, तुम्ही कुठे राहते राहता? चला मग सगळ्यांची सगळ्यांना बाय बाय. तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. चला बाय बाय. ओके.